अवैध गर्भलिंग निदान प्रकरणी भोकरदनमध्ये धागेदोरे सापडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पथकाची माहिती मिळताच शहरातील अनेक डॉक्टर पसार झाले आहे. अवैध गर्भलिंग निदान करणे कायद्याने गुन्हा आहे असे असताना देखील गर्भलिंग निदान होत आहे. या प्रकरणात पुंडलिकनगर येथील पथक शहरात दाखल झाले होते. पथकाने शहरासह तालुक्यात झाडाझडती घेतली आहे. दरम्यान यासाठी डॉक्टरांनी काही एजंट नेमले आहे अशी चर्चा रंगली आहे. चौकशीसाठी एकाच ताब्यात घेतले आहे. मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. जालना जिल्हा व भोकरदन तालुका आरोग्य विभागालाच याविषयी पूर्वी माहिती कशी मिळाली नाही अशी देखील चर्चा संपूर्ण तालुक्यात रंगत आहे. या प्रकरणात पुंडलिकनगर पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अवैध गर्भलिंग निदान करणे कायद्याने गुन्हा आहे असे असताना देखील अनेक डॉक्टर यामध्ये सामील झालेले आहे. पुंडलिकनगर येथील पथकाने ही कारवाई केली आहे.